संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुलेचा खेळ खल्लास. पुण्यातून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला केली अटक. सत्ताविसाव्या वर्षी संपूर्ण बीडमध्ये दहशत माजवणारा सुदर्शन घुले नेमका कोण? राजकीय नेत्याशी जवळीक तर दहा वर्षात दहा गुन्हे दाखल. पैसा आणि पावरच्या जीवावर दहशत निर्माण करणाऱ्या सुदर्शन घुलेचे कारनामे. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्वात मोठी कारवाई झाली असून फरार असलेला मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करण्यात सर्वात मोठा सहभाग हा सुदर्शन घुलेचा होता. त्यामुळे सुदर्शन घुले हा या प्रकरणातील मुख्य आरोपी असून तो वाल्मिक कराडपेक्षाही जास्त खतरनाक असल्याचं बोललं जात आहे. नेमका कोण आहे हा सुदर्शन घुले आणि बीडमध्ये त्याची इतकी दहशत का? पाहुयात यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. सत्तावीस वर्षीय सुदर्शन घुले हा मूळचा बीडमधील केज तालुक्यातील टाकी गावचा आहे. त्याचं शिक्षण केवळ सातवी पर्यंत झालंय. सर्वसामान्य कुटुंबातील असलेला सुदर्शनला सहज पैसे कमवण्यासाठी पर्याय हवा होता. त्यामुळे सुरुवातीच्या काळात तो ऊसदर मुकादमाकडे वसुलीचं काम करू लागला. उचल घेऊन कामावर न येणाऱ्या कामगारांकडून पैसे वसूल करण्याची जबाबदारी त्याच्यावर होती. या वसुलीच्या कामातून त्याने गावात स्वतःची दहशत निर्माण केली. पुढे त्याची ओळख वाल्मिक कराडचा निकटवर्ती असलेल्या विष्णू चाटेशी झाली. त्यानंतर तो स्वतः ऊसतोड मुकादम म्हणून काम करू लागला. हळूहळू त्याचे राजकीय लोकांशी संबंध वाढू लागले आणि त्यातूनच पैसा आणि ताकदीच्या जोरावर त्याने आपली दहशत निर्माण केली. गेल्या दहा वर्षात सुदर्शनवर दहा गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये मारहाण, चोरी, अपहरण, खंडणी, खुनाचा प्रयत्न अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. राजकारण्यांशी असलेल्या ओळखी आणि पैशाच्या जोरावर तो अनेक गुन्ह्यांमधून सुटला. सध्या तो राजकीय नेत्याचे आणि पक्षाचे आर्थिक व्यवहार सांभाळण्याचेही काम करत होता आणि त्याचे साथीदार मित्र सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे देखील त्याच्याबरोबर या सगळ्या कामांमध्ये सहभागी होते. सुदर्शन घुले हाच या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचं सुरुवातीपासून बोललं जात होतं. मात्र घुले मुख्य आरोपी नसून तो केवळ आकाचं प्यादं असल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला. जरी सुदर्शन घुले सापडला असला तरीही मुख्य मास्टरमाइंड सापडणं अद्याप बाकी आहे. मास्टरमाइंडने सुदर्शनला जे सांगितलं त्यानं ते केलं, त्यामुळे सुदर्शनला मुख्य आरोपी म्हणू नका असं देखील ते म्हणाले. त्यामुळे संपूर्ण बीडमध्ये दहशत माजवणारा हा सुदर्शन घुले आता अटकेत आल्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं गूढ सोडून मुख्य आरोपीपर्यंत पोहोचणं पोलिसांना सोपं जाणार आहे.